हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे काळाच्या ओघात लुप्त होत चाललेली ती म्हणजे बटव्याची खीर किंवा त्याला गव्हल्यांची खीर देखील म्हणतात. तर ही खीर कशी बनवायची आणि ती खीर बनवताना कोणती काळजी घ्यायची ही आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बटव्यांची खीर बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत बटवे. तर हे बटवे गव्हाचं पीठ आणि रवा हे दुधामध्ये मिक्स करून किंवा मळून त्याचे हाताने बारीक असे बटवे पाडले जातात व ते पूर्ण उन्हामध्ये वाळवून अशा प्रकारे आपल्याला हे बटवे तयार मिळू शकतात. तर इथे मी एक बाऊल किंवा एक वाटी ते बटवे घेतलेले आहेत. एक वाटीमध्ये साधारणतः चार ते पाच माणसासाठी पुरेसे इतकं खीर बनतं. तर एका पॅनमध्ये तूप आपल्याला घ्यायचं आहे. साधारणतः दोन चमचे तूप इथे आपण गरम करून घेणार आहोत. सुरुवातीला खिरीसाठी लागणारे ड्रायफ्रूट्स आपण रोस्ट करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक दहा ते बारा काजू तुकडे करून अशा प्रकारे तुपामध्ये परतून घेणार आहे. तर असं केल्यामुळे खिरीमध्ये एक छान असा क्रंचीपणा येतो. तर साधारणतः गोल्डन ब्राऊन कलर आपल्याला हे काजू परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही मनुके किंवा बदामाचा देखील वापर करू शकता. इथे आपले काजू फ्राय करून झालेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला हे बटवे भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहेत. तर पूर्वीच्या काळी आजी वगैरे असं बसल्या बसल्या बटवे तोडत असत आणि ते उन्हामध्ये वाळवून त्याची खीर बनवत असत. तर हे बटवे अतिशय चवीला मस्त आणि गव्हाच्या खिरीला पर्यायी खीर असं ही बटव्यांची खीर लागते. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये ही खीर बनते. त्यामुळे तुम्हाला कधी गोड खायची इच्छा झाली आणि तेव्हा तुम्ही ही खीर नक्कीच बनवू शकता. तर साधारणतः दोन मिनटं झालेले आहेत आणि आपले हे बटवे थोडंफार रोस्ट करून झालेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. आता आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट पॅनमध्ये किंवा कढईमध्ये देखील शिजवून घेऊ शकता, पण आपण कुकरमध्ये साधारणतः एक तीन ते चार शिट्टीमध्ये आपण तर आपले हे व्यवस्थित भाजून झालेले आहे.
शिजवून घेणार आहोत.
आता हे आपण कुकरच्या भांड्यामध्ये मी ते घालून घेतलेले आहे. त्यामध्ये साधारणतः एक वाटीसाठी साधारणतः दीड वाटी इतकं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इतकं पाणी घातल्यानंतर आपण हे कुकरमध्ये साधारणतः तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. इकडे शिट्टी होते तोपर्यंत आपण इकडे कढईमध्ये किंवा त्याच पॅनमध्ये साधारणतः दोन वाटी इतकं दूध घ्यायचं आहे आणि दोन वाटीसाठी आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. जर एक बाउल तुम्ही बटवे घेतला तर त्यासाठी दोन वाटी दूध आणि एक वाटी पाणी इतकं घ्यायचं आहे. तुम्हाला जर दुधामध्ये करायचं नसेल तर तुम्ही पूर्ण खीर थोडंफार पाण्यामध्ये देखील शिजवू शकता. आता हे दूध आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये आपण घालणार आहोत साधारणतः एक सव्वा वाटी साखर.
तर एक वाटी गव्हल्यांसाठी किंवा बटव्यांसाठी सव्वा वाटी साखर इतकी घालायची आहे. हे व्यवस्थित प्रमाण आहे. आता साखर घातल्यानंतर साधारणतः एक चार ते पाच केसरचे धागे घालणार आहोत. त्याचबरोबर एक चमचाभर वेलचीची पूड घालणार आहोत. तर हे सर्व जिन्नस घातल्यामुळे आपली जी खीर आहे ती चवीला अगदी सुगंधित अशी होते. आता ह्यामध्ये आपण जे फ्राय केलेले काजू आहेत ते सुद्धा आता घालून घ्यायचे आहेत. आता दुधाला छान अशी उकळी येऊपर्यंत आपल्याला वाट बघायचं आहे. तर दुधाला छान उकळी आली की आपण जे बटवे शिजवून घेतले होते ते आपण यामध्ये घालणार आहोत. तर दुधाला चांगली उकळी आलेली आहे. तर आपण आता चेक करूया की आपले जे बटवे आहेत ते व्यवस्थित शिजले आहेत की नाही. तर तुम्ही अशा प्रकारे हातावर चेक करू शकता की बटवे व्यवस्थित शिजले आहेत की नाही. हे व्यवस्थित शिजले तर ते खाताना देखील अगदी छान लागतात. हे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण उकळत्या दुधामध्ये हे आता घालून घेणार आहोत. तर अगदी कमी वेळेमध्ये होणारी अगदी स्वादिष्ट आणि तितकीच पौष्टिक अशी ही खीर तयार होते. तर हे व्यवस्थित घातल्यानंतर पळीच्या सहाय्याने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता असंच आपल्याला साधारणतः आणखीन एक तीन ते चार मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे, जेणेकरून त्या बटव्यामध्ये गुळाचं प्रमाण अगदी व्यवस्थित मुरेल. तर हे घातल्यानंतर वरून आपल्याला एक ते दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे वरती एक छान असा तुपाचा लेयर येतो आणि खाताना ती खीर अगदी चविष्ट अशी लागते. तर आपलं हे छान असं खीर तयार झालेलं आहे. आता आपण झाकण लावून साधारणतः एक तीन ते चार मिनटं आपल्याला ही खीर शिजू द्यायची आहे. तर इथे तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी दाटसर आणि रबडीसारखं आपली ही खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही आणखीन थोडंफार साखर वाढवू शकता. तर अगदी शेवटच्या क्षणी आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ घातल्यामुळे काय होतं, आपली जी गोड खीर असते त्याचा एक वेगळा चव लागतो. तर मस्त असं तुपाचं लेयरवरती आलेलं आहे आणि अशा प्रकारे आपली बटव्याची अगदी कमी वेळेत होणारी पौष्टिक आणि लुप्त होत चाललेली खीर तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील मैत्रिणींनो ही खीर घरी नक्की ट्राय करून बघा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.